अंड्यातील पिवळा भाग खायचा की नाही खायचा? बऱ्याचदा अनेक स्रोतांकडून आपण नेहमी ऐकत असतो की अंड्यातील पिवळा भाग आपल्या शरीरासाठी हानिकारक असतो किंवा ज्यांचं वजन जास्त आहे, ज्यांचा बीपी जास्त राहतो, ज्यांना हृदयाचा आजार आहे, अशा व्यक्तींना नेहमी भीती असते अंड्यातील पिवळ्या भागाविषयी. तर आज आपण जाणून घेऊया की अंड्यातील हा पिवळा भाग आपल्या शरीरासाठी किती उपयुक्त आहे आणि आपल्या शरीरावरती काय काय काम करतो. नंबर एक, अंड्यातील पिवळ्या भागामध्ये जवळपास एकशे ऐंशी ते दोनशे एम जी कोलेस्ट्रॉल असतं, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये कोलेस्ट्रॉल असतं. आणि कोलेस्ट्रॉल म्हणलं की आपल्या मनामध्ये जास्त भीती असते, परंतु अंड्यामध्ये हे असणारं कोलेस्ट्रॉल आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयुक्त असतं. शिवाय हे कोलेस्ट्रॉल एच डी एल म्हणजे गुड फॅट वाढवतं, L D L bad fat कधीही वाढवत नाही. आणि ऐंशी टक्के कोलेस्ट्रॉल हे आपल्या शरीरात निर्माण होतं, त्यामुळे अंड्यामध्ये जरी कोलेस्ट्रॉल असलं तरी ते आपल्या शरीराला डायरेक्ट कधीही हानी पोहोचवत नाही. त्यामुळे निरोगी व्यक्ती असाल तर तुम्ही आठवड्यातून पाच ते सात अंडी किंवा अंड्यातला पिवळा भाग खाऊ शकता. आणि जर तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला जास्त कोलेस्ट्रॉल खाऊ नका असा सल्ला दिला असेल किंवा तुम्ही जास्त ओबेज असाल तर आठवड्यातून दोन ते तीन अंड्यातला पिवळा भाग तुम्ही आरामशीर खाऊ शकता. नंबर दोन, अंड्यातील पिवळ्या भागामध्ये व्हिटॅमिन ए, डी, ई आणि के हे सर्व फॅट सोल्युबल व्हिटॅमिन्स भरपूर प्रमाणामध्ये असतात आणि अंड्यामध्ये असणारं कोलेस्ट्रॉल हे सगळे फॅट सोल्युबल व्हिटॅमिन्स साठवायलाही मदत करतात. हे सगळे फॅट सोल्युबल व्हिटॅमिन्स आपल्या त्वचेसाठी, आपल्या केसांसाठी, जॉईंटसाठी, डोळ्यांसाठी किंवा आपल्या हाडांसाठी सुद्धा भरपूर प्रमाणात अतिशय उपयुक्त असतात. त्यामुळे तुम्ही जर नियमित रोज अंड्यातील पिवळा भाग खाल्ला तर तुम्हाला फॅट सोल्युबल व्हिटॅमिनची शरीरात कधीही कमतरता भासणार नाही. नंबर तीन, कॅलरी. एका अंड्यामध्ये जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर कॅलरी असतात. त्यापैकी पिवळ्या भागामध्ये पन्नास प्लस कॅलरी असतात, म्हणजे पिवळ्या भागामध्ये जास्त कॅलरी असतात. त्यामुळे ज्यांचं वजन जास्त आहे त्या लोकांना नेहमी भीती वाटत असते अंड्यातील पिवळा भाग खायचा की नाही खायचा. पण अंड्यातील पिवळा भाग हा तुम्हाला जरी पन्नास प्लस कॅलरी देत असला तरी तुम्ही जो घरामध्ये ब्रेकफास्ट घेता तो तुमचा दोनशे ते तीनशे प्लस कॅलरीचा असतो. त्यामुळे सकाळी ब्रेकफास्टला आरामशीर तुम्ही रोज एक अंड आणि अंड्यातील पिवळा भाग सुद्धा खाऊ शकता. नंबर चार, अंड्यातील पिवळा भाग हा गुरु आणि स्निग्ध गुणात्मक आहे, त्यामुळे तो बृहण करतो आणि बल्यवर्धकही आहे. म्हणून लहान मुले असतील, गर्भवती स्त्रिया असतील किंवा किशोरवयीन मुलं असतील, या सगळ्यांना अंड्यातील पिवळा भाग अतिशय उपयुक्त ठरतो. शिवाय ज्या लोकांना वातज व्याधी आहेत, वात प्रकृती आहे, अशा लोकांनाही अंड्यातील पिवळा भाग अतिशय हितकारक आहे. नंबर पाच, प्रोटीन. अंड्यातल्या पांढऱ्या भागामध्ये जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन असतं, परंतु पिवळ्या भागामध्येही जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन असतं आणि हे बऱ्याच लोकांना माहीत नाही, त्यामुळे ते आपण अवॉइड करतो. पण अंड्यातील पिवळ्या भागामध्ये कोलिन नामक जे प्रोटीन असतं ते आपल्या मेंदूसाठी आणि लिव्हरसाठी अतिशय उपयुक्त आहे. त्यामुळे प्रोटीनचा उत्तम सोर्स म्हणूनही तुम्ही अंड्यातील पिवळ्या भागाचा वापर करू शकता. तुमच्या उत्तम आरोग्यासाठी तुम्ही रोज अंड्यातील पिवळा भाग खाऊ शकता. फक्त तो गुरु असल्यामुळे तुमची जर पचनशक्ती वीक असेल तर तुम्हाला अपचन किंवा गॅसेसचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे नियमित अंड्यातील पिवळा भाग खावा. अंडे शक्यतो उकडून खावा. जास्त तेलामध्ये मसाल्यामधलं अंड अवॉइड करायचं आहे किंवा जर तुम्ही बुर्जी किंवा आमलेट करत असाल तर तेही तुमच्या आरोग्यासाठी उत्तम ठरू शकते. तुम्हालाही अंड्याविषयी अजून उपयुक्त माहिती हवी असल्यास किंवा काही शंका असल्यास तुम्ही कमेंटमध्ये एक असे टाईप करू शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरही करू शकता. मी तुम्हाला अधिक मार्गदर्शन करेन.